मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाची दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. तर राज्य सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण दोन दिलासादायक निर्णय आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, शासनाकडून शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण दोन दिलासादायक निर्णय आले समोर, जाणून घ्या संपूर्ण माहिती. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना दिलासा देणारे दोन महत्त्वपूर्ण निर्णय आले समोर. चला तर पाहू या दोन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. आज आपल्या व्हिडिओचा मुख्य विषय हा राज्यातील सरकारी कर्मचारी व निमसरकारी कर्मचारी, त्याचबरोबर शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी यासाठी महत्त्वाचा आहे. शासनाने कर्मचाऱ्यांच्या हिताचे दोन महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. या दोन निर्णयामध्ये ची माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया, जाणून घेऊया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. त्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया शासन निर्णय क्रमांक 1. पहिला लाभाचा निर्णय आहे तो सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक 16 जानेवारी 2025 चा विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या कामासाठी नियुक्त केलेल्या विभागीय, जिल्हा व तहसील पातळीवरील अराजपत्रित कर्मचाऱ्यांनी केलेल्या जादा कामासाठी अतिकालिक भत्ता देण्याच्या संदर्भात दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केला आहे. या शासन निर्णयाच्या अटी व शर्ती जाणून घेऊया. अतिकालिक भत्ता हा माहे नोव्हेंबर 2024 च्या अनुज्ञेय मूळ वेतनाच्या प्रमाणात तासाच्या दराने दिला जाईल. तसेच दैनंदिन वेतनाचा दर काढताना त्यांचे इतर कुठल्याही भत्त्याचा समावेश होणार नाही. सर्वसाधारण कार्यालयीन वेळेपेक्षा जास्त काम केलेल्या कामासाठी अतिकालिक भत्ता अनुज्ञेय असेल आणि तो फक्त 15/10/2024 पासून ते दिनांक 25/11/2024 या कालावधीसाठी देय राहील. उपरोक्त कालावधीत सुट्टीच्या दिवशी केलेल्या निवडणुकीच्या संबंधीच्या कोणत्याही कामासाठी अतिकालिक भत्ता दिला जाईल. मंत्रालय, विभागीय, जिल्हा व तहसील पातळीवर निवडणुकीच्या साठी नेमण्यात आलेल्या शासकीय, निमशासकीय तसेच इतर संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांना नियुक्त केलेल्या वरील प्रमाणे पद्धतीने अतिकालिक भत्ता देय राहील. अतिकालिक भत्ता कमाल मर्यादा माहे नोव्हेंबर 2024 च्या देय होणाऱ्या मूळ वेतना एवढी राहील. त्यामध्ये इतर कुठल्याही भत्त्याचा समावेश होणार नाही. तसेच सदर अतिकालिक भत्ता हा एका अराजपत्रित कर्मचाऱ्याला एकदाच राहील. जो कर्मचारी निवडणुकीच्या कामासाठी मुख्यालयाबाहेर प्रवास करील त्यांना नियमानुसार मिळणाऱ्या प्रवास भत्ता अथवा दैनिक भत्ता व्यतिरिक्त अतिकालिक भत्ता देय नाही. या दोन्ही भत्त्यापैकी जो फायदेशीर असेल तो भत्ता देण्याबाबत सदर कर्मचाऱ्यांना पर्याय राहील. निवडणुकीचे काम ज्या राजपत्रित अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली पार पडले आहे ते अधिकारी अतिकालिक भत्त्यासाठी कर्मचारी वर्गाने केलेल्या जादा कामाच्या दैनंदिन कालावधीत दैनंदिन हजेरीपटाच्या आधारे प्रमाणित करतील. जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी निम सरकारी व सरकारी आणि इतर संस्थेकडून अधिग्रहित करण्यात आलेल्या वाहनाचे वाहन चालक यांना अधिग्रहित कालावधीसाठी दिनांक 15/10/2024 पासून ते दिनांक 25/11/2024 या कालावधीकरिता अटी व शर्तीतील अनुक्रमांक 1 व 2 नुसार अतिकालिक भत्ता देय राहणार आहे. अशा प्रकारचा शासन सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय आहे. दुसरा नियम आपण पाहूया. आपण दुसरा निर्णय जाणून घेऊया, तो तेवढाच महत्त्वाचा आहे. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात केंद्रीय कर्मचारी निवृत्ती वेतनधारकासाठी आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात गुरुवारी 16 जानेवारी 2025 रोजी केंद्र शासनाने मंजुरी दिली आहे. माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाची माहिती दिली आणि सांगितले की केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंजुरी दिली आहे. आयोगाचे अध्यक्ष आणि 2 सदस्यांची नियुक्ती लवकरच केली जाईल. उल्लेखनीय असे की 2014 मध्ये सातव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती आणि 1 जानेवारी 2016 पासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली होती. अर्थात आठव्या वेतन आयोगाच्या कर्मचाऱ्याचा पगार किती असेल, फिटमेंट फॅक्टर किती असेल, मूळ वेतन किती असेल या संदर्भातील महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तरे आपणास येणाऱ्या आगामी समोरील कालखंडात लवकरच मिळतील. आपण दोन्ही हे निर्णय जाणून घेतल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. Thank you very much.